बाबासाहेब आंबेडकरांचा
पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. पोलीस मिळालाच पाहिजे.
संतोष देशमुखला न्याय संतोष देशमुखला न्याय.
मिळालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. निवेदन दिलेलं आहे, पण निवेदन देण्यापूर्वी आम्हाला आताच कळालं पत्रकारांच्या माध्यमातून की काल पी एम झालं होतं आमच्या जे शहीद भीमसैनिक आहेत काय तुझं सोमनाथ सूर्यवंशी साहेब यांचं पी एम रात्री झालेलं आहे आणि रात्री झालेल्याच्या नंतर आता त्यांचं पार्थिव अंत्यविधीसाठी इथं परभणी येथे आणणं आणायचं होतं, परंतु असं आम्हाला कळण्या कळालं आहे की आता जवळजवळ औरंगाबादपासून पासून ते प पातूरपर्यंत आल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाने काही ना काहीतरी त्याला अडवलेलं आहे आणि बाबा तुम्ही पार्थिव आपलं परभणीच्या ऐवजी तुम्ही लातूरला येऊन त्यांचा अंतिम संस्कार करायचा. तर माझं असा एक मुद्दा आहे की बाबा जिथं जो माणूस जन्म घेतो, जिथं माणूस मृत्यू पावतो, तिथंच आतापर्यंत त्यांचं अंत्यविधी झालेला आहे. मग मला हे कळत नाही की बाबा जो माणूस परभणीला लहानाचा मोठा झाला, तो तिथं शिकला सवरला, लहानाचा मोठा झाला आणि अक्षरशः त्याचे घरदार, त्याचे नातेवाईक, पाहुणे रावळे सगळे तिथंच राहतात आणि त्याचा अंत्यविधी लातूरला कशामुळं? तर हे कुठंतरी शासनाची, फडणवीस सरकारची कुठंतरी दु दुटप्पी भूमिका इथं आमच्यासमोर दिसत आहे आणि खरोखरच असं वाटतं की दलित समाजावर अन्याय व्हायला लागला आहे. तर आम्ही प्र सर्वप्रथम आमच्या समाजाच्या वतीने तथा सर्व केज शहराच्या वतीने ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. बघा, आमचं एकच म्हणणं आहे की आतापर्यंत तो माणूस आमच्यात नाही आहे, शहीद झालेला आहे समाजासाठी आणि समाजासाठी नसून तर ह्यो भारतीय घटनेच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आमचा सूर्यवंशी साहेब या ठिकाणी शहीद झालेला आहे आणि शहीद झाल्यामुळं तो आता वारलेला आहे. पण आमची शासनाला हात जोडून विनंती आहे तेव्हा त्यांचा आता प्राण गेलेला आहे, प्राण गेलेल्या नंतरही त्यांच्या पार्थिवाची तुम्ही विटंबना करणं थांबवा साहेब, अन्यथा सर्व दलित समाज, सर्व आंबेडकरी समाज गप्प बसणार नाही. आम्ही संयम पाळलोत म्हणून तुम्ही आम्हाला आमच्या आम्हाला काय गांडूची अवलाद समजू नका साहेब. याचं पडसाद अख्ख्या महाराष्ट्रात उमटतील साहेब. म्हणून आम्ही पत्रकाराच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगतो की आता हे कुठंतरी मॅटर मिटवा आणि तात्काळ त्यांचं जिथं पार्थिव असेल ते त्यांच्या त्यांच्या परभणीच्या जिथं राहत्यात तिथं त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी तुम्ही मुभा करून द्या, खुलं करून द्या. जय हिंद.
सोमनाथ सूर्यवंशीला मारलेला आहे, तानू तानू मारलेला सर्व भीम सैनिकाला. तर त्या त्याच्या विरोधामध्ये दलित संघटनांनी प्रथम आम्ही केज तालुक्याच्या वतीनं सर्व पक्षीय दलित संघटनांनी आम्ही परवा दिवशी मोर्चा ठेवलेला आहे आंबेडकर चौकातून तहसील तहसीलला. तर अठरा तारखेला आम्ही आंबेडकर चौकात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मोर्चा ठेवलेला आहे तहसीलवर. तर सर्व सर्व दलित संघटनांनी मिळून या पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये एक आमच्या प- प्रत्येक भीम सैनिकाला, या बहिणीला आमच्या घरात घुसून त्यानं कोंबरिंग ऑपरेशन केलेलं आहे. त्याचं त्याला जिवंत मारलं, म्हणजे भयानक त्याचं मा मारलं. आणि हे पोलीस प्रशासन म्हणजे आंबेडकरच्या संविधानाचा अपमान केला, त्याला फोडलं तोडलं. त्याच्या विरोधामध्ये ज्या कार्यकर्त्यांना भीम सैनिकांना रस्त्यावर उतरून धिक्कार केला, त्या त्याच्या त्या भीम सैनिकाला ह्या पोलीस प्रशासनानं, पोलिसांना तानू तानू घरात घुसून ह्या बहिणीचं मारलं. आणि हे दिवसा ढवळ्या हे मारलं, जे मारणारे त्यांना त्यांचा तपास नाही आणि दोन मा- मारेकरी, तीन मारेकरी मध्ये टाकले तर हा त्याच्यामुळं सर्व दलित संघटनाच्या वतीने आम्ही मोर्चा काढलेला आहे अठरा तारखेला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दुसरा मुद्दा म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये.
हा? आणि
दलित चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. येणाऱ्या अठरा तारखेला एक सर्व दलित चळवळीच्या वतीनं मोठा मोर्चा ठेवलेला आहे आणि त्या मोर्चामध्ये परभणी येथील आंदोलन, हिंसक वळण लागलेल्या आंदोलनाचा निषेध आणि त्या ठिकाणी एक कार्यकर्ता हा शहीद झालेला आहे आणि त्या शहीदाला न्याय मिळावा म्हणून त्या मोर्चामध्ये आमची मागणी आहे. तसेच या केज तालुक्यामध्ये एक संतोष देशमुख नावाचे सरपंच यांना दिवसाढवळ्या किडनॅप करून त्यांचा वध करण्यात आला, छळ करण्यात आला आणि छळ करून त्यांना मारलं गेलं. तर या ठिकाणी आमचे आमचे एक असा संशय आहे की या ठिकाणी पोलीस प्रशासन कुठंतरी म्हणजे या याच्यामध्ये दिरंगाई केली म्हणून हा खून झालेला आहे असा आमचा आरोप आहे. तर त्या येणाऱ्या अठरा तारखेला आम्ही या सर्व मागण्यांच्या मागण्यासाठी ठिकाणी आम्ही मोर्चा करणार आहोत आणि त्याच्यामध्ये सर्व पक्षीय दलित चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.